नमस्कार, मी Rahul Kulkarni. पोलंडमध्ये आता एक नवा संघर्ष तयार होतोय. जो नेटो मेंबर आहे त्या पोलंडमध्ये ड्रोन गेली, रशियाची गेली असं म्हणतात, आणि पोलंड सरकारने त्याला खूप मोठा आक्षेप घेतला आहे. आणि युरोपियन राष्ट्रामध्ये पोलंड असं एकमेव राष्ट्र आहे की ज्या राष्ट्रानं त्यांच्या डिफेन्स स्पेंडिंगमध्ये खूप मोठी वाढ केली आहे त्यांच्या जी डी पीच्या. कारण हे जे युरोपियन राष्ट्र आहे त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी बेसिकली अमेरिकेने घेतली होती ट्रम्प येईपर्यंत, पण ट्रम्प आले आणि मग सगळं गणितीच बदलत चालली आहे. अशा वेळेला युक्रेनबरोबर जो रशियाचा संघर्ष सुरू आहे त्याच्यामध्ये बरीच चर्चा होते, परंतु काही फार मोठा तोडगा निघताना दिसत नसताना पोलंडमध्ये हे जे ड्रोन्स घुसलेत त्याच्यानंतर कदाचित युरोपातला तणाव आणखी वाढेल असं म्हणतायत. तर अशा वेळेला ही जी पारंपरिक युद्धाची पद्धती आहे, ड्रोन हा कसा एक मोठा परवलीचा शब्द झाला आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर याच्यासारखं ठिकाण नाही. आता हे बघा, ज्याला हार्डवेअर्स आपण म्हणतो, अशी सगळी हार्डवेअर्स किती उत्तम उत्तम पद्धतीची इथे आहेत बघा. ही माउंटेड आर्टलरी गन आहे आणि ही पण अशीच एक मोठी गन आहे. पण स्पेसिफिकली मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते असणार आहे ते ड्रोन, ज्याने आता पारंपरिक युद्धाची सगळी कॉन्सेप्टच बदलत आणली आहे. हे पण जे काही दिसतंय मला, किंवा ह्या ज्या अशा मोठ्या मोठ्या हार्डवेअर्स आहेत त्या आपली बेसिकली आपली जी डिपेंडन्सी आहे ती रशियावरती खूप होती, अगदी ऐंशी टक्क्यापर्यंत होती. हळूहळू आपण ती कमी केली, आता ती तीस टक्क्यापर्यंत आली आहे. आणि अमेरिकेला असं वाटतं, आणि खास करून नरवणे सरांनी, जे आपले सैन्य दलाचे प्रमुख होते, त्यांनी द प्रिंटला एक लेख लिहिला आहे आणि त्या लेखामध्ये हा जो ग्लोबल हेडविंड क्रिएट झाला आहे जेव्हा ट्रम्प यांनी टेरिफ सगळ्या जगावरतीच लादायला सुरुवात केली, त्यानंतर जी डिफेन्स प्रोक्युरमेंट आहे, जी खरेदी आहे आपली, ती काही प्रमाणामध्ये कमी होईल वगैरे असं म्हणतात.
उसके पास.
पण खरा गेम चेंजर असणार आहे तो हा ड्रोन. आणि पुण्यामध्ये खूप सारे मॅन्युफॅक्चरर्स आहेत. आत्ताच डिफेन्स सेक्रेटरींशी मी बोललो. काय नाव तुमचं? नमस्कार.
अ, माझं नाव कौशल परदेशी. अ, मी सागर डिफेन्स इंजिनिअरिंगकडून आलो आहोत.
कौशलराव, पुण्यातलंच आहे आपलं.
हो, पुणे चाकणमध्ये आमची फॅक्टरी आहे.
ग्रेट. आणि तुम्ही ड्रोन पर्टिक्युलरली जास्त बनवता.
बेसिकली सागर डिफेन्स ही आर एन डी कंपनी आहे जी अनमॅन्ड सिस्टम्स बनवते, मानवरहित सिस्टीम. तर त्याचे one of the product is drones.
पण मग ऑपरेशन सिंदूरमध्ये तुमचं एक जनरल स्टेटमेंट मला हवं आहे.
जे
ऑपरेशन सिंदूरमध्ये हे जे तुर्कीतनं आलेले ड्रोन होते त्यांचा आकार तर एवढा नसेल ना, छोटे असतील ना ते?
नाही, छोटे होते.
हा ना,
ऑपरेशन सिंदूरमध्ये आमचे सागर डिफेन्सचे छोटे ड्रोन यूज झाले होते.
ग्रेट.
हो.
तर पेलोड ही एक कॉन्सेप्ट तुम्हाला मी सांगतो. पेलोड म्हणजे हे जे ड्रोन आहेत ना, ते आपण शेतीमध्ये पण फवारणीला वापरतो ना, तिथे आपण दहा लिटरची पेलोड म्हणजे त्याला वजन देतो तेवढं ते पाणी त्यात मिक्सचर करून मग शेतामध्ये फवारणीसाठी वापरतो. पण मी म्हणालो ना की पारंपरिक युद्धाची कॉन्सेप्टच बदलत चालली आहे. जे सुपर हेवी हार्डवेअर्स आहेत त्याची जागा आता ड्रोननी घेतली. आता सागर डिफेन्सकडनं तुम्ही आलेला आहात, हे सगळं जर आमच्या प्रेक्षकांना समजावून सांगा.
हो.
हा ड्रोन काय आहे, याचं वजन किती, किंमत किती?
बेस बेसिकली हा ड्रोन
मी जरा निकेता आपण एक काम करूया, थोडं जास्त दूर अंतरावरती आपण जाऊ, म्हणजे त्याची भव्यता लक्षात येईल. हां,
बेसिकली हा ड्रोन जो आहे हा डिफेन्स फोर्सेससाठी डिझाईन केला गेला आहे. हा एक लॉजिस्टिक ड्रोन आहे किंवा इव्हॅक्युएशन ड्रोन तुम्ही म्हणू शकता.
ओके, म्हणजे काहीतरी उचलण्यासाठी, आणि
उचलण्यासाठी याची उचलण्याची क्षमता ही शंभर के जी आहे, शंभर ते एकशे वीस किलो हा उचल पेली पेलोड जो आहे शंभर ते एकशे वीस किलो आहे.
म्हणजे याचा पेलोड जो आहे तो शंभर के जी बरोबर. ओके, म्हणजे हा ड्रोन शंभर ते एकशे वीस किलो एवढं वजन उचलू शकतो, बरोबर?
हो बरोबर.
आणि इव्हॅक्युएशन करायचं असेल माणसांचं पण इव्हॅक्युएशन होऊ शकतं.
मा माणसांचं इव्हॅक्युएशन तुम्ही करू शकतात. जिथे टेरेन एरिया, हिली एरिया आहे, जिथे कोणी जाऊ नाही शकत, कोणी इंजर्ड आहे, त्याला तुम्ही इव्हॅक्युएट करू शकतात.
ग्रेट. ओके, याची लांबी रुंदी सांगाल? या आता जवळ. याची लांबी रुंदी सांगता येईल?
हा अकरा बाय अकरा फूटचं याचं टोटल लांबी रुंदी आहे ड्रोनची.
राईट, हां, अकरा बाय अकरा फूट.
हो,
याची लांबी अकरा फूट आहे, रुंदी अकरा फूट आहे.
रुंदी अकरा फूट आहे.
आणि ह्या पात्यांची साईज किती आहे?
हा वन पॉईंट फोर मीटर आहे.
One point four metre. सगळ्यात मोठा कन्स्ट्रेन असतो तो असतो बॅटरींचा. नॉर्मल ड्रोन जे असतात ते काही पंधरा मिनिट फ्लाय केला, वीस मिनिट फ्लाय केला वगैरे.
नाही, तर हे चीज आम्ही कव्हर करण्यासाठी डिफेन्स फोर्सेसचा विचार करून आम्ही हा ड्रोन इंजिन बेस्ड केला आहे.
ओके,
तर हा पूर्ण ड्रोन जो आहे हा इंजिन बेस्ड आहे, पेट्रोलवर चालतो, हाय ऑक्टेन पेट्रोलवर, जे एअरक्राफ्ट ग्रेडचं पेट्रोल असतं.
म्हणजे त्याला पेट्रोल नेम. ओके, ग्रेट. म्हणजे kerosene, high end kerosene.
तर याच्यामध्ये High octane petrol,
Yes, okay. हां,
केरोसिन वेगळं झालं. तर याची क्षम
ते कुठं असणार आहे पेट्रोल ते तुमचं? जरा हे हे पण ज्यांना तांत्रिक रस आहे त्यांच्यासाठी.
पलीकडच्या साईडला तिथे पेट्रोल टँक आहे.
आणि हे मध्ये जे दिसत आहेत ते काय काय इक्विपमेंट्स आहेत?
याच्यामध्ये हे पूर्ण इंजिन आहे.
हे पूर्ण इंजिन आहे.
हो, याच्यामध्ये इंजिन, इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअर कम्युनिकेशनचे डिव्हायसेस आहेत.
ओके, हे अनाम असणार आहे, कोणी व्यक्ती तर ह्याला ऑपरेट करणार नाही.
हो, आणि नाही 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 याला फक्त रिमोटली आर सी थ्रू तुम्ही कुठूनही ऑपरेट करू शकतात. आणि याची जी रेंज आहे ती पंचवीस ते तुम्ही सत्तर ऐंशी किलोमीटरपर्यंत घेऊन जाऊ शकता.
ओके, मी इथे बसलोय पुण्यामध्ये, तर ऐंशी किलोमीटर अंतरापर्यंत हा ड्रोन आकाशामध्ये उडवून मी त्याचा कंट्रोल करू शकतो.
आणि बरोबर, तुम्ही इथून टेक ऑफ घेऊन तुम्ही त्याला पाठवून परत आणू शकतात.
पण मग ह्याचा टे ह्याचा कंट्रोल युनिट कुठं असणार आहे?
तुमच्या होम लोकेशनला असणारी, जिथून ड्रोन टेक ऑफ करणार तिथून तुम्ही त्याला पाठवू शकतात. पुढचे पंचवीस तीस जे काही तुमची रेंज आहे तुम्हाला ती वाढवण्याची क्षमता असते.
Can you imagine, तुमचं काय नाव म्हणाले?
कौशल परदेशी.
कौशलनी जे सांगितलं, can you imagine एवढा मोठा ड्रोन. आता ड्रोन टॅक्सीबद्दल मी आपल्या देशाचे जे एव्हिएशन मिनिस्टर आहेत रेड्डी, त्यांची सविस्तर मुलाखत केली होती आणि त्यांनी मला असं सांगितलं की ते एक टॅक्सी घेऊन येत आहेत प्रवाशांसाठीची. हे त्याचंच एक प्रारूप आहे असं मी मानतो. कौशल्य आता सांगितल्याप्रमाणे कुठेही बसून तुम्ही सत्तर ऐंशी किलोमीटरपर्यंतच्या रेंजमध्ये हा ड्रोन उडवू शकता. शंभर किलोमी किलोग्रॅम एवढं वजन उचलण्याची याची क्षमता आहे. आणि तुमच्या प्रेक्षकांच्या कुतूहल ते शमावं म्हणून जरा पहिले इकडे या, आपण हे पण दाखवू की ह्याच्यामध्ये ह्याचा टँक किती पेट्रोल लिटरचा? पेट्रोलचा
पन्नास लिटरचा आहे.
एकदा पन्नास लिटर भरलं की
एकदा पन्नास लिटर भरलं की याच्यावर फुल लोड पेलोड असेल तर हा साठ ते पासष्ट मिन मिनटं उडतो आणि विदाऊट पेलोड असेल तर हा दीड ते पावणे दोन तास उडतो.
राईट राईट. जरा पेट्रोलचं हे दाखवा स्पेसिफिक.
पेट्रोल टँक तुमचं तिकडे आहे, पलीकडे त्या बाजूला तिकडे सगळं तिकडे.
हे बघ, या बाजूला पेट्रोल टँक आहे. मग बाकी हे जे आहे ते इंजिन आहे.
हो, इंजिन
पण मग हे इंजिन जे आहे ते साधारणतः ऑटोमोबाईल टाईपचं इंजिन आहे की it's a specific engine?
नाही, हे Aircraft कॅटेगरीचं इंजिन आहे. हो
एअरक्राफ्ट कॅटेगरीचं इंजिन आहे. तर कौशलनी तुम्हाला एका नव्या ड्रोनची ओळख करून दिली. मला वाटतं आता नॉर्मली असे ड्रोन आर्मीसाठी वापरले जात आहेत.
हो, आम्ही ऑलरेडी जे स्मॉल कॅटेगरीजचे जे जसे तुम्ही म्हटला की तुर्किश ड्रोन्स वगैरे आहेत जे ऑलरेडी स्मॉल असतात वगैरे, त्याच्यापेक्षाही छोटे ड्रोन्स आणि ऑलरेडी आम्ही ऑलमोस्ट सगळ्याच कमांड्सला आम्ही ड्रोन प्रोव्हाइड केलेत. त्याच्यापैकी काही ड्रोन्स जे आहेत ऑपरेशन सिंदूरमध्ये पण यूज झाले.
किती छोटा आकाराचं ड्रोन देता तुम्ही
मिनिमम जे आहे आमचा साधारणतः अर्धा बाय एक सहा इंच बाय सहा इंचपर्यंत आम्ही त्याला दिला ऑलरेडी.
इथपासून ते ते हे मॅक्सिमम साईज आहे.
हां, तिथपासून तर आम्ही व्हेरियस सायझेसपर्यंत दिलं आहे. हां, हे maximum या.
Is this your maximum size Kaushal? काय drone technology कुठे गेली आहे Kaushal?
So so from half K G payload to hundred and fifty K G payloads आम्ही अशा वेगवेगळ्या फोर्सेसमध्ये नेव्हीमध्ये डिप्लॉय केले आहेत, आर्मीमध्ये डिप्लॉय केले आहेत.
Hundred K मग कौशल, याचा आर एन डी कसा होतो?
हे सगळं आमचं बेसिकली आत्मनिर्भर भारत आणि मेड इन इंडिया जे आहे, भारत भारताचं जे प्राधान्य ठेवून त्या गोष्टींचं, या सगळ्या गोष्टींचं ठेवून आमची फॅक्टरी आम्ही पुणे चाकणमध्ये आमचं from scratch each and everything modification, moulding सगळंच आर एन डी आमचं इथे करतो आम्ही आमच्या प्लांटला.
पण मग आपल्याकडे तुर्की ड्रोन जे आले, हे बघा, मी इस्रायलचं युद्ध कव्हर केलेलं आहे. मला असं लक्षात आलं की इस्रायलची जी डिफेन्स सिस्टीम आहे ड्रोनची, आकाशातली अँटी ड्रोन सिस्टीम, त्याच्यात इस्रायलला अडचणीत कुठे आणण्याचा प्रयत्न केला हमास आणि हौतीच्या बंडखोरारे बंडखोरांनी. काय करायचं की इस्रायलवरती असे छोटे छोटे ड्रोन पाठवायचे, त्यांची डिफेन्स सिस्टीम लगेच ॲक्टिवेट होते. ते तुम्ही मला बघितलंच आहे स्क्रीनवरती. ते छोटे छोटे ड्रोन पाडण्यासाठीचा जो खर्च आहे तो तेवढाच खर्च आहे जेवढे मोठे तुम्हाला मिसाईल पाडण्यासाठीचा येतो. हा प्रयत्न केला गेला. आणि इकडे पण आपल्याकडे जी एस फोर हंड्रेड ॲक्टिवेट झाली, मी जे ऑपरेशन सिंदूर कव्हर करत होतो तेव्हा तेव्हा भारताचं संरक्षण दल पण तेवढंच सक्षम आणि हुशार होतं. त्यांनी बघितलं की पहिल्यांदा खूप मोठ्या संख्येनं छोटे छोटे ड्रोन का पाठवले गेले, ते एक तर सर्व्हायलन्स सर्व्हिलन्स करायचं होतं त्यांना, दुसरं आपल्याकडची जी डिफेन्स यंत्रणा आहे ती बघायची होती की नेमकी कुठे आहे एस फोर हंड्रेड, बरोबर ना कौशल?
बरोबर.
आणि मग आपल्या संरक्षण दलातल्या तज्ज्ञ लोकांनी हे हेरलं आणि त्यांनी ती यंत्रणा ॲक्टिवेट केली नाही, फक्त एकदाच केली जेव्हा चोवीस मिनिटाचा जो थरार आकाशामध्ये झाला, जो मी खूप तुम्हाला सगळं समजावून सांगितलं आहे. तर आत्ता हे युद्धाचं परिमाण बदललेलं आहे. हे ड्रोन हे गेम चेंजर आहे. पारंपरिक पद्धतीचं सगळं युद्ध इथून संपणार आहे. आणि मी जो संदर्भ दिला तुम्हाला तुम्हाला की पोलंडचा, तर पोलंडचं हे जर खरोखरच नेटो नेशनमध्ये अमेरिकेनं जर त्यांचा कलम पाच ॲक्टिवेट केलं आणि त्याच्यानंतर हा संघर्ष वाढला तर त्याच्या सेंटर स्टेजला हे ड्रोन असणार आहेत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा कौशलला विचारतो की छोट्या किमतीपासून ते मोठ्या किमतीपर्यंत, छोटी किंमत किती आपली?
आमचे जे ड्रोन स्टार्ट होतात ते सात ते आठ लाखापासून स्टार्ट होतात. हे आता एक प्रोटोटाईप आहे, फेजमध्ये आहे, तर याची किंमत अजून तशी हे केलेली
डिसाईड केलं, but it could be around
अं, तसं अजून काही हे केलेलं नाही आहे, कारण की इंडक्शन झाल्यानंतर याचं जे प्राइसिंग फॅक्टर आहे तो ते तसं होतात.
ओके. आणि मग बाकी मिड साईजचे जे आहे त्यांची किंमत काय येते? सात ते आठ लाख तो
सात ते आठ लाखापासून वेगवेगळे ड्रोन स्टार्ट होतात. जसे आता ड्रॉपिंग मेकॅनिझम झाले, तर मग तसे जशी रिक्वायरमेंट आहे डिफेन्सची. So we are not specs, म्हणजे आम्ही फिक्स प्रॉडक्ट कंपनी नाही आहे. जशी रिक्वायर्ड, जशी डिमांड, जशी रिक्वायरमेंट, जसं कस्टमायझेशन हवं आहे, आम्ही त्याच्यानुसार ड्रोन्स आम्ही तसं बनवून देतो.
जसे डिमांड येईल ते जसे रिक्वायरमेंट. पण कौशल, ह्याच्यातून तुम्हाला मेडिसिन पण घेऊन जाता येईल भविष्यामध्ये,
हो, बिलकुल. तुम्ही याला इव्हॅक्युएशनमध्ये झालं, एअर,
म्हणजे कोणाचा तरी बचाव करायचा, पूर आलेला आहे, नांदेडमध्ये पूर आलाय, तुम्हाला हे उचलून घेऊन.
हो, किंवा तुम्ही याला एक एअर ॲम्ब्युलन्सही म्हणू शकतात, to take off from some position, कुठे पूरमध्ये पूरग्रस्त भागातून कोणाला टेक ऑफ करायचं आहे काही.
Great
कारण की आता कसं झालं आहे, पूरग्रस्त भागात आधी काही झालं, वरतून चेतक किंवा हेलिकॉप्टरने वगैरे यूज करून इव्हॅक्युएट वगैरे करावे लागतात, पण त्यांना साईज, जागा, कंजेस्टेड एरिया कसं आहे, तर त्याचा एक पर्याय म्हणून ही एक गोष्ट आता आली आहे. तेवढंच आहे, पण जे ॲप्लिकेशन आणि जेवढ्या खोलीपर्यंत जाऊ शकतं त्या अ, सगळ्या गोष्टींचा विचार करून केला आहे हा.
ग्रेट. आणि तुर्की आणि तत्सम राष्ट्र जे करतायत, छोटे छोटे ड्रोन्स बनवतायत, त्यांची साईज किती असावी?
त्यांची साईजही तेवढी असते. आता मोस्ट म्हणजे मुळात लोकांना हे माहीत नाही आहे की भारताचं जे तंत्रज्ञान आहे, ड्रोन टेक्नॉलॉजी झाले किंवा कुठल्याही याच्यात, तर टेक्निक जी आहे भारताची ती सगळ्यात जास्त चांगली आहे.
ग्रेट.
हां, ते लोक जी फिनिशिंग असते प्रॉडक्टची, जे काय असते ते देऊ शकतात,
ओके.
पण जे तंत्रज्ञान आहे ग्राउंड लेवलला ते
बोला ना. ते तंत्रज्ञान भारताचं पण तेवढंच ॲप्ट आहे. ऑफ ग्रेट ग्रेट.
त्यांच्यापेक्षा जास्त चांगलं आहे ॲक्च्युली.
सो आता हे हार्डवेअर ज्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलत होतो की खूप सगळ्या गोष्टी, एकतर आपलं डिफेन्स एक्सपेंडिचर वाढतंय.
हो.
मगाशी सेक्रेटरी असं म्हणाले की मुळामध्ये आपल्याकडे कॅपेक्स म्हणजे पायाभूत सुविधेमध्ये जी गुंतवणूक करायची आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण केलेली आहेच ऑलरेडी. आता हे असे हार्डवेअर्स आल्यानंतर आणि आता गरजच आहे, कारण गिवन सिच्युएशनमध्ये भारताचे जे शेजारी आहेत, मागे आपल्या देशाचे पंतप्रधान दिवंगत वाजपेयी असं म्हणाले होते, बाकी सगळं बदलता येतं, शेजारी बदलता येत नाही. आणि तो जो शेजारी आहे, so thank you Kaushal. So तो जो शेजारी आहे तो काही आपल्याला बदलता येत नाही, म्हणून आपल्याला डिफेन्समधली ही जी गुंतवणूक आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवावीच लागणार आहे. हे एक नव्या पद्धतीचं शस्त्र तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघता आहात. मला खरा माझा उत्सुकतेचा भाग आहे तो आहे हा खरा म्हणजे हा पलीकडचा जो भाग आहे तो मला माझ्या उत्सुकतेचा भाग आहे. आणि ह्या संदर्भामध्ये आणखी आपण बोलायचा प्रयत्न करू. पण बघा ना, संरक्षणामध्ये किती नवीन नवीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला इथे पाहता येत आहेत.
हे पण डी आर डी ओनं डेव्हलप केलेलं दिसतंय मला. डी आर डी ओचं आहे व्ही आर डी नावाचं. आणि हे जे हार्डवेअर आहे, ही हार्डवेअरची कॉन्सेप्ट हळूहळू बदलत जाईल, कारण आता युद्धाच्या संकल्पना बदलत चालल्यात आणि मिनिस्टर ऑफ डिफेन्सचं हे जे इक्विपमेंट आहे. पण माझा आजचा फोकस मुख्यत्वे ड्रोनवरती आहे आणि मी पुन्हा तुम्हाला ते ड्रोन दाखवेन की जे हे जे हार्डवेअर आहे, हे हार्डवेअर आणि त्याबरोबर डिफेन्समधले हे ड्रोन्स. पुढे आहे याचं इथे कोण आहे याचा, कोण आहे इकडे? सो आणखीन एक ड्रोन मी ज्याच्याबद्दल तुम्हाला बोलतो, ह्या याची माहिती द्या आम्हाला. हे ड्रोन काय सांगा.
सर हिंदी बोलेगा? हिंदी.
हाँ, बोल दीजिए, ये इसके बारे में बोल दीजिए, ये क्या ड्रोन है?
This is automated drone in the box.
हाँ,
It is surveillance for twenty four hours. ये मेरा twenty four hours surveillance करता है.
no no tell me what is twenty four hours?
Surveillance surveillance for twenty four hours.
So it can go up to the air and can surveil up to twenty four hours once it fly out.
Yeah, four hours. Once is fly out, it can come on the station up to forty to forty five minutes.
Okay, हाँ
अगर इसका बैटरी डिस्चार्ज होता है तो already come to the stations and swapping the battery, already swapping the battery inside the uh, inside the stations.
हाँ okay हाँ हाँ
Our robotics arms come outside.
हाँ
This is the base for the robotics arms. Our roof is open.
हाँ हाँ.
Robotics arm come outside and swapping the battery.
So is this a only drone?
This is only this is for the this is up this is arms.
This is the whole part of.
It captures the legs of the drones.
हाँ हाँ
We can give the command. It can recaptures and drone can fly.
Okay. और ये बाकी का जो स्ट्रक्चर है ये Hmm
This is for our stations. This is inside the stations our battery. This is uh, our battery and uh, G N S S indicator signals are also indicated.
ये इसका सिग्नल है.
Yeah, this is our G N S S antenna signals.
तो मुझे ये मुझे ये समझाइए, जो ड्रोन फ्लाई होगा ये इतना ही पार्ट उसका फ्लाई होगा?
Yeah, only drones.
Okay. और ये जो है वो बैटरी है इसकी, तो जहाँ पे भी आप डिफेंस में लगाओगे इसको तो यहाँ पे इसको कंट्रोल करना है और ये ऊपर उड़ता हुआ चला जाएगा,
Stations control for the stations control के लिए. Yes sir. Yeah, yes sir. Yes sir. इसको कंट्रोल नहीं करना, ये मेरा सिग्नल सिग्नल देता है.
जो रिसीव करेगा सिग्नल.
सिग्नल रिसीव करता है जी एन एस एस और एंटीना से, जो हमें कंट्रोलर के पास सेंड करता है.
तो इसका मेन पर्पस है आपको सिक्योरिटी सर्विलेंस के लिए.
सिक्योरिटी सर्विलेंस. और इसमें हम पेलोड भी कर सकते हैं, थ्री टू फोर के जी तक पेलोड वेट है मेरा.
और
इसमें अभी हम कैमरा लगाए for thermal camera, day and night both camera. तो इसमें हम यस, तो इसमें मेरा उसमें हम थ्री टू फोर के जी तक कुछ भी उसमें डाल सकते हैं.
ये डे और नाइट दोनों तरफ करेगा.
डिफेंसिव कुछ या इसका price it no our seniors
पेलोड जो है उसका फोर के जी तक है. और इसके प्राइस क्या है? okay. और इसका आर एन डी किस कहाँ पे हुआ है इसका?
in both company, our company.
अच्छा, ये operation without internet access for maximum security.
Yes, only for power supply.
अच्छा, ये without internet से आपको एक्सेस कर, कर पाओगे आप इससे.
It require yes, it require only for power supply.
Okay, forty five minute max flight time, minus twenty degree Celsius to plus forty five degree Celsius.
Yes sir, minus twenty to forty five degrees.
बघा, वजा वीस म्हणजे सियाचीन वगैरे, सियाचीनला I think Siachen there is Siachen से नहीं है, लेकिन जहाँ पे भी माइनस ट्वेंटी डिग्रीज है वहाँ पे भी आप फ्लाई कर सकते हो और प्लस फोर्टी फाइव डिग्री जहाँ Rajasthan वगैरह में भी आप उसको fly कर सकते हो.
Yeah, C Not going. Yes sir, surveillance कर सकते हैं. Yes yes sir, we are we are we are demo in Udhampur and Rajasthan.
Tested in real operations. Okay, और sixty five kilometre per hour इसकी maximum air speed है.
Speed, maximum speed,
Ten by four centimetre recommended coverage area for.
इसका distance distance up to thirty to forty kilometres.
Okay, आपकी कंपनी का नाम क्या है?
R R P drones,
अच्छा, और ये कहाँ से मैन्युफैक्चर करती है?
Navi Mumbai वहाँ पे.
चलिए, आपको बहुत बहुत शुक्रिया, thank you so much.
Thank you so much.
So हे जे आणखी टाटाचं पण मॅन्युफॅक्चरिंग असलेलं ड्रोन बघा, याची रेंज आहे दोनशे पन्नास किलोमीटर. याचा वॉरहेड आहे, म्हणजे हे ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये वॉरहेड याचा वापर करतो, अँटी पर्सनल अँटी आर्मर आहे. याचा एन्ड्युरन्स म्हणजे हे जास्तीत जास्त तीन तासापर्यंत हवेमध्ये राहू शकतं. इलेक्ट्रिक आणि I C engine आहे. याचा प्ले पेलोड जो आहे तो steered stabilise E O I R day and night, याचा गिम्बल पण आहे याला. म्हणजे इतक्या मोठ्या पद्धतीचं तंत्रज्ञान सध्या जगभरामध्ये ह्या ड्रोनच्या संदर्भामध्ये होतं आहे. मला आनंद आहे की हे तुम्हाला मी दाखवू शकलो, कारण हा सगळा जो भाग आहे ना तो गेम चेंजर आहे. सगळं जग कशा पद्धतीनं बदलतं आहे हे तुम्हाला सांगणं, समजावून सांगणं हा ह्या प्रक्रियेचा भाग होता. कुणी नाही आहे तुमचं इथे सांगायला आम्हाला. एनिवेज, तर हे माझा सांगायचा उद्देश जो मी पोलंडपासून सुरुवात केली होती की पोलंडमध्ये ड्रोन घुसले रशियाचे, त्यातनं निर्माण झालेला तणाव हा कसा दूर करायचा हा प्रश्न रशियासमोर पण आहे. आणि युक्रेननी रशियाला जे घायकुतीला आणले, कारण तीन वर्ष झाली व्लादिमीर पुतीन यांना असं वाटलं होतं की आपण हे युद्ध काय असं जाऊ आणि युक्रेन ताब्यात घेऊ, असं काही घडलेलं नाही आहे. ज्याला लष्करी भाषेमध्ये स्टँडस्टील म्हणतो आपण, तशी पद्धती आता तशी स्थिती आलेली आहे. युक्रेन पण त्यांना प्रतिवाद करतंय ते ह्याच्या साह्याने. आपल्याला तुर्कीबरोबरचा जो आपला तुर्कीने जे पाकिस्तानला मदत केली ती याची केली ड्रोनची. आणि म्हणूनच भविष्यातलं युद्ध हे अशा मोठ्या मोठ्या हार्डवेअर ते महत्त्वाचेच आहेत, त्याच्यापेक्षा ह्याच्यावरती लढलं जाणार आहे. ह्याच्यात आता ए आय येईल भविष्यामध्ये. जे मी तुम्हाला म्हणालो की मी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टरचा जो इंटरव्ह्यू केला त्यात मला सांगितलं की लवकरच टॅक्सी येत आहेत. हा गेम चेंजर आहे जो तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवला. थांबूया आपण इथे. ह्या संदर्भामध्ये तुमची बरीच मतं असणार आहेत, ती या जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि जसं मी तुम्हाला ड्रोन दाखवले तसे ह्या गाड्या, साहेब तुमचा परिचय करून द्या म्हणजे आम्हाला जास्त वेळ नाही लागणार.
हां, मी Munawar Inamdar, Bharat Forge Kalyani Strategic System Limited.
Okay, ह्या ज्या गाड्या आहेत ह्या अनाम विदाऊट ड्रायव्हर.
तर हां, विदाउट ड्रायव्हर आहे, अनमॅ अनमॅन ग्राउंड व्हीकल आहे, driverless vehicle, driverless electric vehicle आहे.
Okay,
तर आम्ही सिक्स बाय सिक्स आणि फोर बाय फोर असे दोन व्हर्जन इथंच पुण्यामध्ये, four four wheel drive म्हणजे फोर व्हील ड्राईव्ह आणि six wheel drive.
म्हणजे काय सांगा आता आपल्या प्रेक्षकांना. Six by six correct, six wheel drive आहे.
आणि याचं ॲप्लिकेशन असं आहे की हे बॉर्डर सर्व्हिलन्स, तिचा रेकग्नन्ससाठी, लॉजिस्टिक लॉजिस्टिकसाठी पण याचा यूज होतो. आणि याच्यावर रिमोट कंट्रोल वेपन सिस्टम तुम्ही बसू शकता आणि ही लाईन ऑफ साईट दहा किलोमीटर इथनं तुम्ही ऑपरेट करू शकता Without driver.
विदाऊट ड्रायव्हर.
आणि याच्यामध्ये लोड म्हणजे four fifty K G load आणि पेलोड हा फोर, त्यामध्ये तुम्ही ॲम्युनिशन ठेवू शकता.
बघा, त्याचा पेलोड जो आहे तो फोर फिफ्टी. हां,
म्हणजे कुठल्याही जे वॉरफेअरमध्ये तुम्ही डायरेक्ट तेवढं ॲम्युनिशन, रेशन, काही हे वेपन्स त्यामध्ये बसू.
हे पहिल्यांदा बनलंय आपल्याकडे विदाऊट.
हां, पहिल्यांदा बनलेलं आहे आपल्याकडे, पहिल्यांदा बनलेलं आहे.
तुम्हाला लक्षात येतंय मी काय तुम्हाला दाखवतोय की विदाऊट ड्रायव्हर, जशी टेस्लाच्या गाड्या आहेत ना ज्या ड्रायव्हरशिवाय चालतात, तशी ही गाडी विदाऊट ड्रायव्हर आहे, पण ते एका विशिष्ट टेरिटरीमध्ये चालवावी लागेल तुम्हाला.
नाही, ही ऑल टेरेन व्हेकल आहे. ही डेझर्टमध्ये चालते. आम्ही डेझर्टमध्ये ट्रायल घेतली. ती माउंटेनमध्ये चालते, स्नोमध्ये पण चालते.
हां, वा.
ऑल टेरेन व्हेकल म्हणतात त्याला, मल्टी टेरेन.
याची लांबी रुंदी सांगाल म्हणजे आपल्या प्रेक्षकांकडे एखाद्या एस यू पेक्षा मोठी लांबी आहे याची तर.
हां, याची मोठी, याच्यामध्ये आमचं दुसरं एक व्हर्जन आहे फोर बाय फोर.
या या बाजूला, ह्या बाजूला.
ते खूप ते खूप छोटं व्हर्जन आहे.
हम्म
त्याचा payload three fifty K G आहे. आणि दुसरी एक व्हेकल आम्ही कोलॅबरेटिव्ह डेव्हलप केली ट्रॅकवाली, ही माउंटेरियन स्नो.
हम्म
याचा seven fifty K G up to one टनचा payload घेऊ जाऊ शकतो हा त्यामध्ये.
एका टनापर्यंतचा पेलोड घेऊ शकते, शस्त्र घेऊन जाऊ शकते.
हा, एका टनापर्यंतचा पेलोड तसं. आणि अजून एक अप्लिकेशन आहे कॅज्युअलिटी इव्हॅक्युएशन.
हम्म हे पलीकडच्या बाजूला तुम्ही स्ट्रेचर विदाऊट ड्रायव्हर चालणार ही.
दोन्हीकडे दोन स्ट्रेचर. हां, तिथे एक स्ट्रेचर आहे आणि इथे पण माउंट करतो. विदाऊट ड्रायव्हर चालणार आहे.
जिथे तुम्ही आहात तिथून किती किलोमीटरपर्यंत तुम्ही ऑपरेट करू शकता?
ही दहा किलोमीटर आम्ही ट्रायल घेतलेली आहे आत्ता सध्या.
ओके, दहा kilometre without driver.
Line of sight line of sight पाहिजे त्याला. हां,
ठीक आहे, पण त्याच्यासाठी मग सिग्नल रिसीव्ह करण्यासाठी ही यंत्रणा आहे जी.
ही यंत्रणा आहे. त्याला कॅमेरे आहेत, सिक्स कॅमेरे आहेत.
करेक्ट, राईट
कॅमेऱ्यामध्ये ब बघून आपण टॅबमधनं चालू शकतो तो.
राईट. आणि ह्याची लांबी रुंदी जरा सांगाल ह्या प्रेक्ष आपल्या प्रेक्षकांसाठी, ह्याची ह्याची लांबी रुंदी?
हां, याची two point five meter by one point five meter आहे.
राईट. आणि हे जे चाक आहेत ह्याची ती स्पेशली ऑब्व्हियसली त्या या गोष्टीसाठी डिझाईन केलेली आहे.
हां हां स्पेशली आहे, डिझाईन केलेलं आहे त्यासाठी. आणि याला सर्व्हिलन्स कॅमेरा येतो, पी टी जेड
हे बघा, हे समोर सर्व्हिलन्स कॅमेरे, सिग्नलची यंत्रणा, जी पी एस आहे आणि याच्या आतमध्ये तुम्हाला टँक सारखंच आहे.
सिग्नल आहे, जी पी एस आहे, अँटिना आहे. हां, याच्यामध्ये स्टोरेज पण आहे.
हां,
आणि ही हायब्रिड आहे, म्हणजे ही जनसेटवर पण चालते आणि बॅटरी पण ऑपरेट आहे.
ओके, बॅटरीचा
म्हणजे जिथे जिथे बॅटरीला सप्लाय नाही आहे, म्हणजे जिथे बॅटरी डिस्चार्ज झाली तिथं जनसेट थ्रू हायब्रिड व्हर्जन आहे.
वा,
जनसेट चालवून बॅटरीवर ते व्हेकल चालते असे.
खूपच छान. आणि याचा जो बॅटरीचा किती काळासाठी चालतो?
एन्डुरन्स, हां, याचा endurance हा जवळजवळ six to seven hours seven hours आणि विथ जनसेट हा जवळ फिफ्टीन आवर्सपर्यंत आहे.
Endurance six to seven hours. बर, ओके. म्हणजे डिफेन्समध्ये इतकी मोठी इतका मोठा बदल तुम्हाला घडताना दिसतो आहे की विदाऊट ऑब्व्हियसली ड्रोन तर काही ड्रायव्हरचा संबंध नाही, पण विदाऊट ड्रायव्हर चालकाशिवायच्या ह्या गाड्या बनत आहेत आणि हे आपल्या पुण्यामध्ये बनत आहे. मला आनंद आहे की अशा सगळ्या नव्या नाविन्यपूर्ण गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवतोय, ते यासाठी की आपल्या संरक्षण दलाची सिद्धता आणि खास करून जे खाजगी व्यावसायिक आहेत ज्यांना ह्या सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये आत्मनिर्भर भारत करा तुम्ही असं म्हटले. आणि मधल्या काळामध्ये मी एक विस्तृत असं विश्लेषण केलं होतं की जवळपास पन्नास हजार कोटीपेक्षा अधिकचं डिफेन्स साहित्य आपण कसं परदेशात सुद्धा पाठवलं ह्या वर्षी. मला असं एक मोठा बदल आहे आणि त्या बदलाला खूप सूक्ष्मपणे बघायला पाहिजे, तोच आमचा प्रयत्न. बघूया आणखी.